महाकुंभ मेळ्यासाठी मिरजेतून एक्सप्रेसच्या तीन विशेष फेऱ्या, बुकिंग सुरू. जाणून घ्या गाड्यांचं वेळापत्रक. प्रयागराज येथे सुरू महाकुंभ मेळ्यासाठी दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागातर्फे हुबळी बनारस हुबळी अशी विशेष गाडी सुरू करण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात या गाडीच्या तीन फेऱ्या होणार आहेत. गाडी क्रमांक शून्य सात तीनशे त्र्याऐंशी हुबळी बनारस हुबळी अशी विशेष एक्सप्रेस ही गाडी मिरजेतून चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मिरजेतून दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांनी सुटेल. किर्लोस्करवाडी येथून दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी, कराड येथून दुपारी तीन वाजता, सातारा येथून दुपारी चार वाजून पाच मिनिटांनी निघेल. प्रयागराज येथे पंधरा, बावीस आणि एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल. परतीच्या प्रवासासाठी गाडी क्रमांक शून्य सात तीनशे चौऱ्याऐंशी प्रयागराज येथून सतरा फेब्रुवारी, चोवीस फेब्रुवारी आणि तीन मार्च रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी निघेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी मिरजेत पोहोचेल आणि या गाडी SANGLI, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा या ठिकाणी थांबा आहे. आणि यासाठी मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी दक्षिण पश्चिम रेल्वेकडे महाकुंभसाठी विशेष गाड्या सोडण्याची मागणी केली. महाकुंभ मेळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांनी या गाडीचा लाभ घेण्याचं आवाहन रेल्वेनं केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.